नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बाजरीची भाकरी, बोंबलाचं कालवण वाटण न घालता आणि सु वाकड्या बोंबलाचं ठेचा बनवून दाखवणार आहे. आणि हे जे काही बनवलेलं आहे ते मी सगळं मातीच्या भांड्यामध्ये बनवलेलं आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आधी मी बोंबलाचं कालवण बनवण्यासाठी हे बोंबील साफ करून घेतलेले आहेत, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तव्यामध्ये मी हलकेसे भाजून घेणार आहे. तर हे बारीक केलेले तुकडे थोडेसे आपण भाजून घ्यायचे तव्यावरती, करपू द्यायचे नाहीत, हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. आता भाजून झालेले आहेत. मी याच्यामध्ये पाणी टाकून पाच ते दहा मिनटं ठेवून देते. फोडणीसाठी हे दोन मोठे कांदे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. आता हे मातीचं भांडं मी गॅसवर ठेवलेलं आहे. तेल घाल टाकते त्याच्यामध्ये. तेल थोडंसं जरा जास्त टाकलं आहे. आता कांदा टाकून घेते. तेल गरम झालं की कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. आता कांदा व्यवस्थित आपला मऊ व्हावा म्हणून मी चवीप्रमाणे मीठ आधीच टाकून घेतलेलं आहे. परत टाकायची काही भानगडच ठेवलेली नाही. तर लवकर आपला कांदा परतून होईल मीठ टाकल्यामुळे. आता हे लसूण मी चिरून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. तेही परतून घेते व्यवस्थित कांद्यासोबत. टोमॅटो टाकते आणि टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर हे अशा पद्धतीने सगळं आपलं परतून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. कांदा टोमॅटो पण आपला चांगला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी बोंबील टाकून घेते. बोंबीलसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. कालवण खूप छान लागतं चवीला, खमंग लागतं एकदम. आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वाटण टाकलेलं नाही आहे. तर बोंबील परतून झालेले आहेत आपले. हळद टाकते, कश्मीरी मिरची पावडर थोडीशी टाकते, धना पावडर. आता हेही सगळं मिक्स करून घेते. घाटी मसाला टाकून घेते. थोडंसं रस्सा वाढवायचा आहे म्हणून तीन चमचे टाकलेला आहे मी घाटी मसाला. तोही चांगला परतून घ्यायचा व्यवस्थित. आणि हे सगळं मिश्रण आपलं परतून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला.
पाणी टाकून घेते. पाणी आपल्या अंदाजाने टाकायचं आहे, आपल्याला रस्सा किती करायचा आहे, पातळ रस्सा करायचा आहे की थोडंसं असं सलबलीत ठेवायचं आहे, त्या हिशोबाने आपण पाणी ॲड करायचं आहे. त्याच्यामध्ये दोन अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. वरून कोथिंबीर टाकून घेते आणि झाकण ठेवून आपण बोंबील शिजेपर्यंत मंद आचेवरती बोंबील शिजवून घेऊया. तिकडे कालवण तयार होतं आहे, इकडे मी भाकरी करायला घेतलेली आहे बाजरीची. तर आधी पीठ मळून घेते, थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे आधी. भाकरीचे बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. पीठ व्यवस्थित मळायचं आहे. तर पीठ मळून झालेलं आहे मस्त आपलं. आता मी आपल्याला भाकरीला लागेल एवढा पिठाचा गोळा काढून घेतला आहे आणि सुकं पीठ टाकून मी भाकरी परातीमध्ये आता पर थापून घेणार आहे अशी. हाताला सुकं पीठ लावून घेऊन भाकरी थापून घेते. तर मस्त आपली भाकरी थापून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. थापताना आपल्या हाताला कळतं कुठे जाड राहिली आहे, कुठे जास्त पातळ झालेली आहे, त्या अंदाजाने आपण व्यवस्थित थापून घ्यायची. आता मी तव्यात टाकून घेते भाकरी आणि पाणी लावून घेते वरून. वरचं असं पाणी थोडंसं सुकत आलं की आपण भाकरी पलटी करून घ्यायची आहे. जास्त पण पाणी सुकू द्यायचं नाही, नाहीतर आपली भाकरी खराब होऊन जाईल. तर पलटी करून ठेवले भाकरी. इकडे आपण मध्ये मध्ये कालवण पण चेक करायचं. भाकरी एका साईडने व्यवस्थित शेकून घ्यायची आहे.
खालच्या साईडने व्यवस्थित शेकली की मगच पलटी करायची. एकीकडे बोंबलाचं कालवण होतं, एकीकडे भाकरी होत आहेत. तर फुगली आपली भाकरी. दाखवण्यासाठी मी एकच भाकरी तुम्हाला बनवून दाखवले. तर भाकरी पण आपल्या झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे बोंबलाचं कालवण पण आपलं तयार झालेलं आहे. आता ह्या वाकड्या बोंबलाचा मी ठेचा बनवून दाखवणार आहे. तर आधीच मी साफ करून ठेवले होते आणि स्वच्छ धुवूनही घेतलेले आहेत, भाजून त्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये टाकायला ह्या पा चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या दहा बारा घेतलेल्या आहेत. हे सगळं भाजून घेतलं आहे आणि हे फोडणीसाठी कांदा कापून घेतलेला आहे. तर आधी मिक्सरमध्ये हे थोडंसं मी बारीक करणार आहे, जास्त पण बारीक नाही करायचं आहे, एकदाच फिरवून घेणार आहे मिक्सरमध्ये, असं जाडसर पाहू शकता तुम्ही. आता हे एका डिशमध्ये काढून घेतलेत बोंबील आणि मिरची आणि लसूण वाटून घेणार आहे, तेही असं जाडसर आपण वाटून घ्यायचं आहे. आता हा मातीचा तवा ठेवलेला आहे, तेल टाकून घेते आधी. तेल गरम झालं की कांदा टाकून घ्यायचा, कांदा परतून घ्यायचा व्यवस्थित. चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. आता हिरवी मिरची आणि लसूण जे आपण बारीक केलेलं आहे तेही टाकायचं आहे याच्यामध्ये आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. आता हे बारीक केलेलं बोंबील तोही टाकून घ्यायचा आपल्याला आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. तर मस्त बोंबलाचा ठेचा आपला तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर टाकून घेते. तर कसा वाटला हा बोंबलाचा ठेचा नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे कालवणही तयार झालेलं आहे. तर मंडळी ताट तयार आहे, या जेवायला. मस्त बाजरीची भाकरी, बोंबलाचं कालवण आहे आणि वाकड्या बोंबलाचा ठेचाही बनवलेला आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.